Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
काल रात्री व आज सकाळपासून संततधार पाऊस सुरू असल्याने सिंदखेड राजा तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आला आहे. दरम्यान सोनोशी नदीला पूर आलेल्या पुलावरून दुचाकी घेऊन जाणाऱ्या एका शिक्षकाला दोन जिगरबाज तरुणांनी जीव धोक्यात घालून बचावले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात सकाळपासूनच संततधार पाऊस सुरू असून सर्व नदी नाले खळखळून वाहत आहेत. आज सकाळी तालुक्यातील सोनोशी येथे सुद्धा नदीला पूर आला होता. या पुराच्या पाण्यातून एक शिक्षक आपल्या कर्तव्यावर जात असताना त्यांच्या मोटरसायकलचे संतुलन बिघडले व पुराच्या पाण्याने त्यांना वाहून नेण्याचा प्रयत्न केला. पण पुराचे पाणी पाहण्यासाठी गेलेले सोनोशी येथील शेख जावेद व शेख चिली या दोन जाबाज युवकांनी जीवाची पर्वा न करता मोटरसायकल चालकास पकडले व सुरक्षित नदीच्या काठावर पोहोचवले. आपल्या जीवाची पर्वा न करता त्या शिक्षकाला पुराच्या पाण्यातून सुरक्षितरित्या नदीच्या बाहेर काढणाऱ्या या दोन युवकांची सर्वत्र प्रशंसा केली जात आहे.